नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीसला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर वरील बाजार समितीमध्ये आहे. अकोला बाजार समिती जात लाल, आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात पांढरा, आवक वीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार दहा, जास्तीत जास्त दर नऊ हजार दहा आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दहा रुपये प्रति क्विंटल. अक्कलकोट बाजार समिती जात लाल, आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. करमाळा बाजार समिती जात पांढरा, आवक ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे नव्वद आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती जात लाल, आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. जामखेड बाजार समिती जात पांढरा, आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीसला तुरीला मिळालेले कमीत कमी दर खालील बाजार समितीमध्ये आहे. वाशिम अनसिंग बाजार समिती जात लाल, आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेवगाव बाजार समिती जात पांढरा, आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. वैजापूर शिऊर बाजार समिती जात पांढरा, आवक सात क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती जात पांढरा, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर सात हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास. रिसोड बाजार समिती जात लोकल, आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. कोपरगाव बाजार समिती जात लाल, आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात.
मित्रांनो, आज दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीसला तुरीला मिळालेले जी आय जिल्हानिहाय दर वरीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती आवक एक क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार चारशे पाच, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे पाच आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती आवक कमीत कमी दर आठ हजार दोनशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती कमीत कमी दर सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती एक हजार त्र्याण्णव क्विंटल आणि आज दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक आहे सातशे पंच्याऐंशी क्विंटल, म्हणजे एकूण तीनशे आठ क्विंटलने आवक आपल्याला इथे कमी आलेली पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे कमी आलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.